सकाळी नाश्त्याला काय बनवावं हे प्रत्येकालाच एक मोठा प्रश्नच असतो. तर आज आपण एक डोस्याची रेसिपी बघणार आहोत आणि तो किती पटकन होतो तेही मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी निशा तुमचं NR स्पेसमध्ये स्वागत करत आहे. आता आपल्याला डोसा बनवण्यासाठी मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि त्यानंतर अर्धी वाटी चवळी घेतलेली आहे. हा जो डोसा आपण बनवणार आहोत तो आपण मिक्स कडधान्यांचा बनवणार आहोत, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असेल ते घ्यायचं. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी चणा डाळ पण घेतलेली आहे. तसेच मी इथे मसूर डाळ पण घेतलेली आहे. मसूर डाळ ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या. त्याचप्रमाणे मी इथे अर्धा वाटी हिरवे मूग घेतलेले आहे आणि 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहे. मेथीच्या दाण्यांमुळे डोस्याला छान प्रकारे चव पण येते. आणि तसेच मी अर्धी वाटी येथे जाड पोहे घेतलेले आहे. त्यानंतर आता हे सगळं आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये डाळ तांदूळ हे जर भिजत ठेवायचे असेल आणि व्यवस्थित ते भिजले पण गेले पाहिजे, यासाठी आपण हे जे डाळ तांदळाचं मिश्रण आहे याला आपण कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. म्हणून मी इथे कोमट पाणी केलेलं आहे आणि रात्रभर याला आपण असंच कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवूया. पाण्यामध्ये हे सगळं आपण भिजत ठेवल्यामुळे ते लवकर भिजतं आणि जास्त वेळ पण याला लागत नाही. आता मी पूर्ण रात्रभर याला व्यवस्थित असंच भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर सकाळी आपण याचे डोसे बनवून घेणार आहोत. तर बघा तुम्ही यामध्येच जर तुम्ही कढीपत्ता किंवा लाल मिरची वगैरे टाकली तरीही चालेल. रात्रभर भिजत ठेवा, त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो आपल्याला डोसांमध्ये. तर सध्या मी याच्यामध्ये काही नाही टाकलेलं आहे आणि हे असंच रात्रभर भिजत ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी मला आता याचे डोसे बनवायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी बघा हे किती फुलून आलेलं आहे, एकदम छान. डाळ पण आपली व्यवस्थित भिजलेली आहे, पोहे आणि तांदूळ वगैरे सगळं एकदम छान भिजलेलं आहे. तर आता याला आपण वाटून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून स्मूथ असं वाटून घ्यायचं आणि ते लवकरच लगेचच बारीक होतं, कारण की ते व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तर बघा आता हे एकदम डोशांसारखंच जसं पीठ आपल्याला लागतं तशा पद्धतीने झालेलं आहे. याला असं आंबवण्याची वगैरे काहीच गरज नाही पडली आणि नाही मी याच्यामध्ये इनो वगैरे असं काही सोडा काहीच घातलेलं नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपण मीठ आणि चवीपुरती साखर घालणार आहोत. साखरीमुळे डोसांना एक छान असा रंग येतो आणि तसेच चवही खूप छान लागते. याला फक्त एक व्यवस्थित एकसारखं पद्धतीने छानपैकी 5 मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी येथे डोसा पॅन पण ठेवलेला आहे. डोसा पॅन हा व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर याला थोडंसं तेल लावून टिश्यू पेपरने आपण पुसून घेऊया. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून पण त्या तव्याचं टेम्परेचर हे थोडं कमी करून घ्यायचं. आता मी यामध्ये डोसा टाकून घेते आहे. तर हलक्या हाताने हे डोसा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तो एकदम छान मऊ आणि जाळीदार पण होतो. त्याच पद्धतीने जर तुम्हाला क्रिस्पी डोसा बनवायचा असेल तर हा तुम्ही पातळ असा फिरवून घ्या आणि हा क्रिस्पी डोसा पण तयार होतो किंवा स्पंज डोसा पण याचा तयार करता येतो. बघा तुम्ही, खूप छान असा डोसा तयार झालेला आहे. झटपट असं पीठ फर्मंट करण्यापेक्षा किंवा आपल्या लक्षात नाही राहिलं आहे उद्या नाश्त्याला काय बनवायचं, तर तुम्ही असं रात्रीचं हे डाळी वगैरे भिजत टाकून तुम्ही अशा पद्धतीने डोसे बनवू शकता. आता बघा तुम्ही, डोस्याला खूप छान रंग आलेला आहे, ब्राऊन असा रंग आलेला आहे आणि क्रिस्पी पण तो झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण असे डोसे तयार करून बघा, एकदम छान क्रिस्पी होतो हा डोसा. आणि सोबतच तुम्ही नारळाची चटणी, टोमॅटोची चटणी किंवा या डोस्यावरच तुम्ही जर मसाला वगैरे टाकून थोडे कांदा टोमॅटो वगैरे टाकून असा एक छानपैकी डोसा नाश्त्याला तुम्ही देऊ शकता. आता या डोस्यासोबत मी थोडं सांबार पण केलेला आहे आणि तसेच चटणी मी नव्हती केलेली, त्यामुळे तुम्ही असा गरमागरम डोसा बनवून बघा. तुम्हाला माझा आजचा डोश्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.